रायगड महाराष्ट्रासह देश-विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ये एक ना बड़ी घटना होगी महाराष्ट्र के नेता पूरे लोग ही विषया भी भूल कर रहे और सदन में भी हंगामा जो चल रहा है उस पे क्या कहेंगे अरे मी काय मी पंडित प्रखर सांगितलं होतं ना आता आताय प्रखर सांगतो आपण कधी बदलत नाही. विनाकरन मुस्लिम बांधवनी कोणाची स्तुती करू विनाकरन मी त्याच वेळेस सांगितलं होतं तुम्ही आमच्या देवदेवताना नाव ठेवू नका आणि महिलेंना त्रास देऊ नका तुमचं कुणी वाकड करू शकाल त्यावरून जे कुठून आला तुम्हाला आल काय करा त्याचं ज्याने स्वतःचे भावन तेच मारून टाकले म्हणून त्याने क्रूर हत्या केलेला त्याची माया करून तुम्हाला काय घेणं पडले हा ठीक आहे तुमचं पैगंबरराज साहेबांबद्दलचं वेगळं मत ते ठीक तुमचा देव तुमच्या ठिकाणी आमचा देव आमच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे स्वाभिमान असला पाहिजे मुस्लिम धर्माचा त्यांना मी कट्टर हिंदू आहे मला माझ्या धर्माचा स्वाभिमानी गर्व मी मौलांना सुद्धा त्या त्यावेळेस सांगितलं होतं आजही माझे ते शब्द आहे कारण तुम्ही दोन तीन गोष्टीपासून लांब जाणार काय करू शकत नाही तुमचं कोणी कोण काय करतं ते आम्ही बघू पण तुम्ही नाही त्या ठिकाणी हात विनाकारण घातला नाही पाहिजे ज्याला मानायची गरज नाही त्याला मानायचं त्यावरजाबाजाने यांचा काय समज कशाला त्याला मानतो म्हणजे निवडून येतो महाराष्ट्रात आला उत्तर प्रदेशात हा स्तुती करतो औरंगजेबची बधीर डोक्याच काही घ्या नाही का हा तुम्ही मस्जिदी बद्दल बोलताय जे आदरस्थानी ये कुराणाबद्दल बोलताय आदरस्थानी आहे कोणाच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असतो आमच्या धर्माचा आम्हाला गर्व आहे तुमच्या धर्माचा तुम्हाला असला पाहिजे कुकड तिसरीकडेच फांद्या फोडल्यावर कस काय सुट्टी देईल कोर औरंगजेबा स्तुती करण्यासारखं कामच नाही त्याने आमचा राजा मारला त्याची स्तुती करायची काय गरज आहे कुराणला तर मान्य नाही हिंसा करणं आणि मग आता ते होत हिंसक ते तो कतली करीत होता मंदिरात पाडित होता छत्रपती शिवरायांनी कुठं मध्ये पाडली आम्हाला छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य पहिल्यापासून सांगतो त्यांच्याही सैन्यात मुस्लिम होते सगळे अठरा पगड जातीचे लोक होते ते हिंदुत्व आम्हाला मान्य छत्रपतींना जे मान्य आहे हिंदुत्व ते आम्हाला मान्य पण ह्या काही मुस्लिमांनी विनाकारण का ते काहीतरी उचकून देते आणि मग इकडचे हिंदू काही सुरू करते संधी दिली नाही पाहिजे बोलायला ज्या ठिकाणी वाद होईल त्या ठिकाणी शब्द मुस्लिम बांधवांनी सुद्धा उच्चारले नाही पाहिजे आणि जर नाही उच्चारले तर त्यांचं कोणी काही करू शकत कोणात एवढी टप्पर बी ते, ते चुकीचं सा पाऊल उचलणार त्यांच्या बाजून कोणी बोलू शकत नाही